बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. करवीर तालुक्यातील काँग्रेसमधील मोठा गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतोय. ज्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी पक्ष मजबूत करण्यासाठी मेहनत घेतली त्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त करवीर तालुक्यातील बालिंगा हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गरजू महिलांना साड्या वाटप तसंच वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम आयोजित केले होते. करवीर तालुक्यातील काँग्रेसमधील एक मोठा गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतोय. या कार्यकर्त्यांमुळे पक्ष आणखी मजबूत होईल, पण त्याचवेळी ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत मेहनत घेतली त्यांच्यावर अन्याय होणार नाही, असा विश्वास जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी व्यक्त केला. पक्षाचे Kolhapur शहराध्यक्ष आदिल फरास, जिल्हा उपाध्यक्ष मधुकरराव जांभळे, भारतीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष विशाल जांभळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्याध्यक्ष अनिल साळुंखे, मधुकर जांभळे, तालुका अध्यक्ष शिवाजी देसाई यांची मनोगत झाली. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैया माने, सदाशिव पाटील, विष्णू तिबिले यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.